माझा नंबर आहे?
मग का माझा आहे?
खरंच माझा नंबर आहे?
तुझाच नंबर आहे.
पण आवाज कसा देऊ?
हा, एवढी मोठी झाली तुला आवाज देता येत नाही?
आवाज कसा देऊ? मला आवाज देता येत नाही.
ठीक आहे, मी तुला शिकवते तसा आवाज या.
हा, शिकाड.
शिका शिकू ना देशील तसा आवाज?
हा. हा. हा.
तू आज सावधी, आज सावधी, आज साज आवाजी बरोबर. खालची दाबून धरू, वरची मोकळी सोड.
काय ग?
आवाजाची मिठी दे आवाज.
मग असं बोल ना. आताच देऊ?
हा हा, आता नको देऊ.
आताच देऊ? मग?
हे बिचारा तमाशा पाहायला बसले, हे आता कंटाळून जातील.
हा.
हे कंटाळून घरी गेले का तुला काहीच काम नाहीये. पण तुझ्या घरी जाई, चांगला मोठा खलबत्ता घेऊन ये. मी माझ्या घरी जाती, तुला चांगली खपकी मुसळ आणून देते. या ठिकाणी बसून जा. दोन्ही पाय लांबला तर करून दे, दोन्ही पायांच्या मध्ये दाबून खलबत्ता धर आणि रातभर तुझं एकटीचा दणका चाल दे. खप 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 चाल दे. आणि तुला असं वाटत तू एकटी आहे, याच्यात दोन चार जण उठून घे, तुझा मसाला कुटून घे जाय.
कुठे का मसाला?
हा, तुम्ही तिच्या मसाला नाही कुटणार, तुम्ही तिला कुटून देणार. द्या आवाज.
अगं मावशी.
वय माग आगाव द्यायचा नंबर तुझा आहे का?
माझा ग. हो.
द्या आवाज.
माझ्याकडे लक्ष दे.
हो आहे लक्ष. काय करते बाई, काय करते, काय करते?
मावशीला बघते.
तू मावशीला बघते?
हा.
तू मावशीला बघत नाही.
मग?
या आमच्या गावचे तरुण मित्र मंडळी पाय पुढे येऊन बसलेत. असे सुंदर सुंदर चिकने चिकने सुंदर पोरं येऊन बसलेत. एक नंबर चपारा. पाय किती सुंदर पोरं येऊन बसलेत.
हा बाई.
हे पोरं नाही बरं का?
मग?
ये इकडं माग, ये नाही पोरा, इकडं माग पोरं बसले पाय. अरे हा हो करा तर द्या. हे बा, हे पाय पोरं, हे पोरं बसलेत, यांना पाहून लाईन मारती.
जेवण नाही केलं त्यांनी. नाही ग, हे का माझे परके आहेत का?
मग कोण आहे मग?
हे माझे सख्खे चुलत भाऊ आहेत.
वय गाय बाई घरी भाऊ म्हणू नको येडी.
मग?
ते तमाशा पाहायला येऊन बसलेत, त्यांचा चेहरा पाचा खुलून गेला फुलासारखा. तू भाऊ म्हणतात पाहिजे, त्यांनी खाली मुंडकं टाकून दिलं. भाऊ म्हणू नको येडी.
मग?
आता म्हणशील भाऊ नंतर या आमच्या गावातल्या पोरांच्या नादी लागू नको, हे डेंजर पोर आहेत. या मोठ्या माणसाची मान मर्यादा ठेवली म्हणून शांत बसलेत ते. नाही त्या पोरांचा डेंजर पोरं नाही बरं. आमच्या गावातल्या पोरांच्या नादी लागू नको, लय डेंजर आहे त्या.
काय करते?
हे काय करतील?
हा.
वाकड बबल्या. हा, ही मागून राहिली पण आपल्याला सांगू नाही राहिली बरं का. द्या आवाज, द्या आवाज.
देऊ का? थांब विचारून घेऊ दे. का पाहुणं, देऊ का आवाज? ते म्हणताय.
असं आहे का? म्हणलं का पाहुण्यांच्या घरी जायचंय तुला?
नाही नाही.
पाहुण्यांच्या घरी भाकर बनवून जाईन बरं. द्या आवाज.
अगं या मावशी.
वय माग. अगं आवाज द्यायचा नंबर तुझा आहे का?
माझा ग बाई. हा, माझ्याकडे लक्ष दे हो.
द्या आवाज. हो बाई, आहे लक्ष माझं. काय करते, काय करते?
आ आवाज शिकते ना ग बाई.
अ येडी, आवाज शिकू नको.
मग
आवाज शिकल्यानंतर मूत खडा होतो. हे मला पण माहिती नव्हता, हे बाई पोरं सांगत होते मला.
मग
तर बाय खाली मान घातले पाहिजे त्यांनी.
का रे भाऊ?
ते नाही, ते लहान पोरग माग टोपीवाला, हा ते ते पाय तोंड राहत लावला.
का रे भाऊ मुतखडास का? का बरं तुला त्याच्याकडे तपासायला जायचंय का? जाय मग.
नाही, आवाज देते ना.
द्या आवाज. वय माग. अगं आवाज द्यायचा नंबर,
अगं आवाज यायला पहिला नंबर माझा ग.
गाडीमध्ये बसायचा नंबर, जेवण करायमध्ये नंबर, फिरायमध्ये नंबर, आवाज द्यायचा नंबर.
पहिला नंबर माझा, पहिला नंबर माझा, पहिला नंबर माझा, पहिला नंबर माझा.
द्या आवाज, द्या आवाज.
देऊ का? अगं मावशीला असा बी आवाज देणार, असा बी आवाज देणार, असा बी आवाज देणार का मालेगावच्या भेगात माझा आवाजच घालून दिला. हा हा बोका हा
आपका त्याला म्हणत नाही भेंगा, त्याला म्हणतात आलोचा भोंगा. राव दिशीन भेंगा बी भोंगा बी म्हणशीन लहान लहान पोराचा पोकळ पंडित भोंगा. पाय ना तुला गटकच टकला आणि पारले पाय नको रे. अरे तुम्ही का बरं पुढे येऊन बसले? तुमचा काय फायदा आहे? हे शाणे शाणे ठीक आहे, काहीतरी आशा मारे येऊन बसले, त्यांना कसली तरी आशा आहे, तुम्हाला कशाची आशा आहे रे? एवढी गडबड करू नका. अरे येडा हो, अजून तुमचे भुईमुंजांचे पिकाचे बाकी. आणि बघ या पो ए बाईकडे पाहू नका, डेंजर बाई आहे. येणे जर तुम्हाला लंग्यात घातलं ना सहा महिने बाहेर काढणार.
लंग्यात कशाला वा?
अगं म्हणलं थंडी वारे तर अंगावर दिशी.
मग जावर मग देऊ का?
द्या आवाज, द्या आवाज.
अगे मावशी
बाय बाय बाय, अशा आवाज दिल्या. आला का हो तुमच्यापर्यंत आवाज?
मग
आला का हो तुमच्यापर्यंत आवाज?
आला आला पाय.
त्यांचा आता आवाज निघाला नाही. अहो तुमच्यापर्यंत आवाज आला हा का नाही म्हणा, वरडून सांगा जरा, आवाज आला का? आवाज आला का? तुम्हाला कोणी विचारलं का? कसा आवाज येणार तुमच्यापर्यंत? अहो, अशा कशा आवाज येऊ राहिल्या त्याच्या फारांच्या कोंबड्या पाजरल्या फुसफुस फुस.
ए बाई, तुला फारामच्या कोंबडं दिसतं का बा?
असा आवाज येते का ग?
मग कच्चे काय रे?
यात खालचे कच्चे गेरे डालके घालू दाखवून देऊ.
हा बरोबर आहे.
या पुढच्या वर्षी काम माहिती पिके लांबा मी आंबा घेते, चांगला घोटते, एवढा मोठा रस काढते, एवढा मोठा गिलास घेते, गिलासला फुल भरते, पहिलाच गिलास भरून त्या का तुझे मफलर आले पाहुणे येऊन बसले.
पिकेला मधू आहे, येते गोडते काढती घेते फुल भरती कोल्हे देशी.
पाय बाय ग, काय लाजले ग बाई.
लाजू नको लाजू नको पाहुणा दाजी.
पाय ना आहो तुम्ही आहो बाई ग, काय हसू राहिले मला पण कशी निचकू राहिले बाई होय.
ए दाजी इकडे पाहो, खाली मा खाली मारला का टाका. इकडे पा बहीण काय म्हणते तुम्हाला, इकडे पा ना बहीण
अगं कशा हसू राहिले पाय ना तुझे पाहुणे बाई.
मग मग
पाय कशा हसू राहिले पाय. का हो, आंब्याचं रस चालेल का? हा इकडे तर पहा टोपी, इकडे पहा ना.
आंब्याचा रस, आंबा आंबा रस.
नाही आंब्याचा रस नको, मला माहिती तुम्हाला काय पाहिजे. तुम्हाला पाहिजे कच्ची कैरीची चिरी, रातभर चोखायला. अरे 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 चालल्या. देऊ का आवाज? अगं मावशी का मावशी का मावशी मावशी.
आई गोंडवाली पोर गोंडवालिया, गाडी नको करू बाई दिलवालिया, गोंडवाली पोर.
काय काय अय उचकेल अय मशरा जातीची काय गो?
काय झालं? अय झालं काय?
अगं या तरुण मध्ये पोरीमध्ये घुसून गेली, या तरुण पोरीमध्ये घुसून गेली आणि वरून थै थै करते का ग?
हा म्हणलं मी बी माझा चिंगचिंगा मिटवून घेऊ म्हणलं. नाचायचा ग म्हणजे मी नको नाचू का?
तू कशाला नाचते?
मी नको नाचू.
अगं बाई या तरुण पोरी हे लोक त्यांना नाव ठेवणार नाही.
हा नाही.
तू म्हातारडी बाई, तू नाचशी ना हे लोक नाव ठेवतील.
हा म्हणजे मी म्हातारी आहे, या जवान पोरी आहे, या मला नावं ठेवतील मी नाचल्यावर.
तू म्हातारी बाई, या तरुण पोरी यांना लोक नाव ठेवणार नाही, तुला नाव ठेवतील. नाचू नको.
अगं जरी मी म्हातारी आहे ना, मला कधी कधी करायची आठवण येते डान्स ग.
हा काय अगं डान्स ना पहिले घेत जाई आणि मग
नाच रोज थोडी करावं लागतं, महिन्यातून पंधरा दिवसातून आठ दिवसातून एक टाइम झालं तर झालं डान्स.
काय डान्स ना पहिले घ्या.
आणि तुला काय वाटलं मी एकटी नाचते?
तू एकटीच नाचते
जग मारायला मी आणि माझा नवरा, हा दोघ जण.
बाई हो, तू आणि माझे काका दोघ जण नाचतात. काय येडी का खोटं बोलती तू?
काय झालं?
अगं काल आमच्या घरी लग्न होतं, या अख्खा गावातले पोरं येऊन आली ती, या अख्खा गावातले पोरं येऊन नाचत होती.
हा हा
अगं बाई तुम्ही दोघं कुठं नाचत होती?
अगं आम्ही दिवसा नाचत नाही ना, आम्ही दिवसा नाचत नाही, आम्ही रात्रीचं नाचतो बाई.
आणि मग
इकडे वा, चला इकडे या. आम्ही दिवसा नाचत नाही, आम्ही रात्री नाचतो.
तुम्ही दिवसा नाचत नाही? बाई गो दिवसा का नाचत नाही?
जवान जवान पोरं यांच्याकडे मोठाले मोबाईल नाचताना आमची शूटिंग काढतील, व्हॉट्सअप फेसबुक याला पाठवून देतील.
हे तरुण पोरं काय बरोबर बरोबर नाव पाडती.
मग आम्हाला लोक नावं पाडतील ना, एवढं वय झालं यांचं तरी चालू आहे डॅन्स.
काय
म्हणून आम्ही दिवसा नाचत नाही.
दिवसा नाचत नाही?
रात्रीचे बारा एक वाजले, मी आणि माझा नवरा घरात जाते.
वाजले जाते, लावतो लावतो, येतो, पाहतो.
माझा नवरा दरवाजा लावतो, खिडक्या लावतो, माझ्या गळ येतो, इकडे तिकडं पाहतो आणि डायरेक्ट बाहेर काढतो.
काय
होम थिएटर ग,
पटकन बोलत जाय ग.
होम थिएटर बाहेर काढ, मागं पुढं काहीच पाहत नाही, देतो ना घालून मोबाईल मध्ये पिन.
काढला काहीच पाहत नाही. काय अगं तू पटकन बोलत जाय ना बाई.
मग मोबाईल मध्ये पिन घातली लगेच नाचायला सुरुवात.
घातली. हा या पोरी नाचत होत्या.
डांगर दिंगा नाही नाही ब्रेक डान्स.
आणि मग ब्रेक डान्स. मावशी तो डान्स या पोरीला येत नाही, लहान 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 पोरी घेऊया का बरं?
अगं यांना शिकव पण नको, थंडीचे.
तू नाचून दाखव, या पोरीला मी शिकवेल.
अगं थंडीचे वागतील ना ते.
ए माझ्या पोरी बरं बघ कमी ते वाकरणार बी आणि मोडणार बी नाही.
मला काय करायचं, मी देतो तुम्हाला शिकवून.
चालेल चालेल शिकव.
तुम्हाला जर चांगलं वाटलं तर तुम्ही तो डान्स करा.
बरे बरं चालेल.
या बघ माझा नवरा असं उभा राहतो, मी अशी उभी राहते समोरच्या समोर, परफेक्ट शॉट बसायला पाहिजे.
माझ्यासारखा तुझ्यासारखी समोरासमोर. का बरं? हाय स्टेप म्हणतात त्याला, स्टेप.
आता मला काय माहिती, मी म्हातारी बाई, आपण उभे राहिले, माझा नवरा काय करतो, वर तांगड्या करतो.
हा राहिले काय हाय वर हात करतो.
आता मला माहिती आहे का म्हातारी बाई आहे मी, वरती हात केले कसं करतो हट.
हा गेले कसा?
भाऊ म्हणलं ह्यो ब्रेक डान्स नाही, ह्यो कमर मोड्या डान्स आहे.
अय बस पांचरपणा करू नको.
ए आज गुरुवार मोतीराम भाऊचा म्हणजे हा
आज दिवस कोणता? बाजार कुठला? थोबाड फोडू का? बाजार मथुरीचा. नेहमी प्रमाणे राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती गोदावरी नर्मदा नटून खटून सजून आलेत.
सुजून आल्या.
ए कुणी मारहाण केली का त्यांना?
सजून आल्या.
सजून आल्यात.
सजून म्हणजे नाही, पायामध्ये पैंजण, हातामध्ये तांगड्या.
सजून तुला समजलं नाही? पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या, आता टंगड्या कशाला?
अगं मला तांगड्या घ्यायची सवय आहे ना.
ए बावला म्हणजे काय ग?
माझा नवरा दारू पिऊन येतो, घरात घुसतो, त्याला हाकलते बाहेर तर जात नाही, तांगड्या धरून बाहेर वाढावं लागतं.
दारू पिऊन येतो, रोज तुला मारतो, मग तू काय करते? ते तांगड्या नाही, हातामध्ये बांगड्या, होटला लाली,
हातात बांगड्या, ओटामध्ये लाली.
ओटामध्ये लाली.
अरे ओटामध्ये लाली का?
सांगतायत ते मी दम मारा, दाबून बसा थोडं, सांगता मी.
अय हा हा
अगं होटाला लाली. मावशे एवढं नाही, कमरेला कंबर पट्टा, पट्ट्यांचा आवाज कसा येतो?
कमरपट कसा?
आता चुन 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 चुन.
तुम्ही आताच्या पुढे काही कामाचे नाही.
का बरे?
तुमचा आवाज असा छुनछुन येतो, आमचा का छुनछुन येत होता का?
हा तुम्ही जुन्या बाया, चुनचुन येत नव्हता, मग कसा?
नाही नाही, तराना तराना तराना. रात्रीचे अकरा तर सकाळचे दहालाच बंद पडायचो आम्ही.
बंद जाऊ दे. तर मुलीला मार विचार लवकर बाजाराने.
चला एक नंबर यो.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. चल घेतलं काय नेसलं काय?
मी घेतलं विकायला ताक, माझं मन आहे पाक, तुझ्या बाबा खाली जाऊन वाग.
ताक पाक. चला थांबा. तुला का बाबा दिसतो का?
कोण आहे मग?
बाबा नाही, चांगला बांबाडीच्या तांबाडे सुटला घेतला तर मागची पुढची आहे काहीच करा माझी का?
मग कशाची? असं बोल ना.
हा काय नाव साडीचं?
धूम धडाका.
धुमधडाका.
हा.
आपली बी साडी मारतडाका.
काय ग? बाजारी कशी जाते साधी आणि सरळ?
चला अजून कोण? यो यो.
नमस्कार मावशीबाई, मी विकायला घेतला चक्का.
घेतलं काय नेसलं काय? मला हे का पक्का?
पक्काय म्हणूनच घेतलाय चक्का.
सामान बरं गर्दीत कोणी बेमारन धक्का.
कशाला ग?
अगं पोरं चांगले नाही नाही त्यांना माहिती आहे कोणाला धक्का मारायचा आणि कोणाला नाही मारायचंय.
अगं तूच खाऊन घेते धक्के. हा ना, मग तूच खाऊन घे ना.
आणि अगं पहिले जिथं थंडीची वर्दी भेटून नाही राहिली त्याच्यात तू सापडशील तर साधं गाणं पडन का ते. दाव साडी. काय नाव आहे?
मला घेऊन चला.
कुठं उसात?
अगं साडीचं नाव आहे मला घेऊन चला.
आता आम्हाला माहिती आहे का तुला कुठं जायचंय कुठं नाही.
अगं मला साडीचं नाव आहे मावशी.
आपली बी साडी बिगर विचारता चला.
काय
कोणी चला अजून कोण?
बाजारी कसं जाते साधी आणि सरळ.
अहो नमस्कार मावशीबाई, विकायला घेतली लस्सी.
घेतलं काय नसलं काय? दिसती तू आम्हाला तू सेक्सी चांगली दिसू राहिली चांगली. चल साडी.
मावशीबाई, माझ्या साडीचं नाव ग सब कुछ दिखता है.
हा काय नाव आहे? हा काय को खोटा बोलताय? कुछ नहीं दिखता है.
फिर
यो टोपीवाला कवाचे डोळे वासरून पाहत आहे, त्याला विचार बरं तेरे को कुछ दिखता है.
माझ्या साडीचं नाव आहे ग.
साडीचं नाव आहे.
हा, कोणती आहे ग?
आपली बी साडी अंध अंधारा में स्पष्ट दिसत आहे. बाजारी कशी जाती?
साधी आणि
चला अजून कोण?
अगं नमस्कार मावशी.
घेतलं काय नसतं काय?
मावशी अगं मी काय घेतलं बाई दूध.
दूध निघतं का चार पाच लिटर?
हो. ऐ, माझ्या गाई म्हशीचं दूध.
अगं आम्ही बी काय म्हशीतच म्हणतो ना. तुला काय वाटलं तुझं? तुझी चटाकची अपेक्षा नाही आणि तू करून चार पाच लिटर देशील.
ए मावशी, ए मावशी शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
मावशी नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला, नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
आ नवऱ्याचं नावचं कुंकू लावत असते का कोणी?
मग
आता तुम्ही नवऱ्याचं नावचं कुंकू लावता.
ए मावशी, अगं मी माझ्या नवऱ्याचं कुंकू लावते, तू कोणाचं नावाचं लावते का?
फेशियल ग्रामपंचायत.
कोणी बी शिक्का मारा पावती पाडा घुसा, आपल्याकडे विचारायचं कामच नाही.
ते काम तुझ्याकडे का?
हा काय नाव आहे?
मावशी, माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होत आहे.
म्हणजे तेरे को भी होता है?
साडीचं नाव, साडीचं नाव काय आहे?
नहीं, मेरे को वाटला मेरे को होता है. आपली भी साड़ी हफ्ते में दो बार करता है.
तुझ्या तिकडे मी साडी.
हाँ, रोज रोज नहीं होता है, आम्ही तरी कुठून करताय.
ए मावशी, बाजार कसं जाते? साधे आणि सरळ.
चला अजून कोण
काय करते ग?
घेतलं काय नाही काय?
तू काय केलं?
मी काय केलं? मी नमस्कार केला.
मी पण नमस्कार केला, मी वरती केला, तू खाली का बरं केला?
मी खालते केला. मला तू वर मागव, मी खाली मागवतो.
अय चल बोल.
घेतलं काय नसलं काय?
तू मला विचारलं?
हा तुला
खरं सांग, मला विचारलं?
हा मी तुलाच विचारलं, विचारायचं काम आहे माझं. ओ my God.
खरं सांग, मला विचारलं?
हा तुलाच विचारलं. काय रे भाऊ, काय काय नेमकं काय इतके शांत
शांत बसा ना. का बरं बकरे आकळू राहिले?
जाऊ द्या हवा.
ए हवा कशाला ग?
आपल्या डोकर काय असतो, माठात काय असतं, हा वरून काय बांधायला असतं?
माठ, दही, दूध, फडक.
जास्त टाइम फडकं बांधलं म्हणजे माल कसा होतो, त्याच्यावरून फडकं काढ मला लावा लागली, माल कसा राहतो?
आता गिची गिची होतो, आता थंडगार राहतो.
मग किती करू सुटते पाहिला काय?
कशाला? मी घेते ना. अगं दही घ्या दही.
दही घ्या दही.
हा का बरं?
कोण खाईन तुझी दही? कोणीच खाणार नाही दही. तू एक काम करत जाय, तुझा माठ असा उघडा ठेवत जाय.
काय? ए बाई, माठ उघडा ठेवा सांगू नका.
मग हा
कालच्या दिवशी उघडा ठेवला होता. अगं काल माठ धुतला आणि बाहेर उघडा ठेवला, मला झोप लागून गेली.
हा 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 माठ फुटला.
बाई कोणी काही न आलं, माझा माठ फोडून टाकला.
तेच म्हणलं फुटेल माठ, तू कस काय घेऊन आली इतक्या लांब?
अय, अय, कोणता?
कसं फोडला?
अगं असा खडा मारला ना, गोलगेटी खड्डा पडला.
हा कशाला गोल खड्डा पडला असेल माठाला, बरोबर बाई गोल खड्डा नाही पडला असेल, हा घास उभा तडा पाडला असेल.
पाहिलं? गोल खड्डा पडला ग, पाहिलं ना? ए साडी बघ, माझ्या साडीचं नाव आती का खंडाला.
काय नाव आहे? हा आपली बी साडी
बाई गो मावशी, तू साडी नेसले?
नाही, मी भोंगळी फिरती.
पहिले नऊवारी घालायची, आता सहावारी घालते.
हा, तुझ्या साडीचं नाव काय?
आती का खंडाला.
आपली बी साडी दर माझ्या बुंडाला.
कोणती ग? झाली तयारी, चालले बाजारी. बाजारी का जाती?
कशी कशी?
खानदेशी तडका. कशी जाते बाजारी?
हा ओ बापरे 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 बापरे.
ए तुझ बाप कशाला?
तुझी आई कशाला?
माझी आई, माझी आई बाजार करायला.
माझा बाप पिशवी धरायला.
ए हे तुझ्या बापाचा बनका तिकडं.
तुझ्या आईला राहू दे.
ए तुझा बाप कशाला ग?
तुझ्या आई कशाला?
माझी आई, माझी आई स्वयंपाक करायला.
माझा बाप लाकडं घालायला.
ए माझ्यात तुला मोडला.
माझा बापाचं बी लाकूड मोडलं.
ए बावळट, कशी जाते बाजारी?
हा कशी?
ओ माय, मी कशी करू कशी करू कशी करू कशी करू कशी करू.
तुला पटन तस कर तस.
बाजारी जाती साधी आणि सरळ.
हा सरळ.
तू सर्व मुलीला विचारलं, तू काय घेतलं बोंबल?
मी आपल्याला कुठे जायचंय?
हा बाजारला.
बाजारी जाण्या अगोदर मध्ये काय लागते?
ये म्हणून डव पाणी नको.
यमुना डवला काय सोडले? आपल्या साड्या वल्ल्या व्हायला नको. सगळ्यांनी काय करायचं?
काही धरली का बाई?
एका हातात साडी धरायची, एक हात माठा लावायचा.
लावला, उतरलं पाण्यात, असे जवळ जवळ.
उतरलो पाण्यात, पाय कसे करशील? अगं जवळ नको करू ग, तोंडावर पडशील ना.
मी पाय जवळ जवळ करेल का?
पाय असे जवळ करणार.
असे चवडे, एवढे चवडे का बरं?
आणि मग मग पाणी मधून जात ना.
हे हा हम्म केली,
उतरलो पाण्यात, लागलं पायाला पाणी, साडी वरती करायची.
थोडीशी वरती कर, मामूली वरती.
केली. अगं कवर.
चिमणी पाणी पेत नाही तर वर चल.
चलो.